नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण झटपट पद्धतीने टमाटोचं रसम बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी चार टमाटो उकळून घेतलेले आहे. हे थंड झाल्यावर आपण ह्याची साल काढूया व मिक्सरमधून अशी स्मूथ अशी एकदम बारीक पेस्ट करून घेऊया. आणि त्याच्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्याच्यात खोबरं, जिरे व सात आठ पाकळ्या लसूणचे घालायचे आहेत. चांगलं बारीक वाटून घेऊया हे. इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात एक चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली का ह्याच्यात आपल्याला घालवाय घालायची आहे एक मिरची. आता आपण ह्याच्यात घालूया कढीपत्ता थोडा व आपल्याला आता घालायचा आहे मिरची पावडर. ह्या रसममध्ये आपल्याला बाकी काही जास्त सामान घालायचं नाही आहे, तरी मस्त अशी झटपट रसम तुम्ही करून बघा, फार छान लागतंय. आता आपण जो मसाला वाटून घेतलेला खोबऱ्याचा ते घालायचं आहे. आणि हे सर्व एक जीव झालं, स बाजूनी तेल सुटलं का आपण जो टोमॅटो मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे तो सर्व घालायचा आहे. आता ह्याला अशी चांगली एक दोन उकळी काढायची व मग आपण गॅस बंद करायचा. आपल्याला हवं तेवढं पाणी घाला तुम्ही, किती घट्ट हवं आहे ते. मी असं न घट्ट ठेवलं न पातळ, मीडियम असं ठेवलेलं आहे. हा बघा, आता मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आपल्या रसमला छान उकळी आलेली आहे. गॅस बंद करूया व मस्त गरमागरम भात व रसम आपण खाऊया.